नमस्कार, ई आर न्यूजमध्ये मी अण्णा भोसले आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण सराटी येथील अ, नदीच्या पुलावरती आहे. इथं दसऱ्यानिमित्त महिला, पुरुष आणि मुलं अ, कपडे धुण्याच्या निमित्ताने अ, मोठ्या संख्येने उपस्थित होते. परंतु कपडे धुत असताना तीन मुले नदीमध्ये वाहून गेलेले आहेत. त्यापैकी अ, दोन सापडलेले आहेत, एकाला दवाखान्यात नेलेला आहे आणि एक मृत्युमुखी पडलेला आहे आणि तिसरा जो आहे तो अजून नदीमध्येच आहे. शोध पथक शोधकार्य चालू आहे. अ, जे तरुण आहेत ते दोरीच्या सहाय्याने तिथं शोध शोधकामचं चालू अ, शोधकाम चालू आहे, पण प्रशासकीय अधिकारी कोण अजून आलेले दिसत नाहीत. सर, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव देवीदास पवार.
ही काय घडलं इथं नदीमध्ये?
एक घरी कपडे, घरचे लोक कपडे धुवायला आले होते. नंतर एका पोरं ते जर गाडी घेऊन आली, स्वतःची स्वतःची गाडी घेऊन आल्यानंतर पाण्यामध्ये गाडी लावली आणि त्यातला एक मुलगा म्हणाला आंघोळ करू. आंघोळ करू म्हणल्यानंतर ती गेले आत तिघ जण. एक जण गेला आत. एक जण पोहायला लागल्यावर त्यानं दुसऱ्या पोराला खांद्यावर घेतलं, तुला पोहायला शिकवतो म्हणून त्याला टाकला पाण्यामध्ये. मग तिसऱ्या तिसऱ्याने काय केलं, कशाला लोकांचं लेकरू पाण्यात टाकलं म्हणून हा काढायला गेला. हा काढायला जाऊन त्याला खांद्यावर घ्यायला गेला, दोघंही बुडून गेले आणि ज्यानं टाकलं तो बेशुद्ध पडला होता. काय?
अतिशय अतिशय दुःखद घटना या ठिकाणी घडलेली आहे. मित्र मित्र होते आणि एकमेकाच्या अ, म, पोहण्याच्या नादामध्ये अ, त्यांचा कोण कोण होते त्यांचे नाव सांगा.
हम्म. अं, जो जो जिवंत आहे, म्हणजे जो जगला त्याचा मरीबा औदंबर काळे नाव आहे आणि जो मयत झाला तो अनिकेत कुंदीप जाधव आणि दुसऱ्याचा शोध प्रकाश चंद्रकांत वाडेकर याचा शोध चालू आहे.
जो एक आहे नदीमध्ये त्याचा शोध चालू आहे. अ, नदीमध्ये अनेक तरुण अ, शोधकार्य त्यांच्या सहाय्याने चालू आहे.